नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पंढरपूर येथील सागर ॲग्रो मॉल या ठिकाणी आहोत. तर या मॉलचे वैशिष्ट्य म्हणाल तर यांच्याकडे खुरप्यापासून ते ट्रॅक्टरपर्यंत सर्व साहित्य मिळते आहे. त्यामध्ये छोटे ट्रॅक्टर असतील, मळणी यंत्र असतील, थ्रेशर असतील, सर्व कंपन्याचे, बऱ्याचशा कंपन्याचे यांच्याकडे रोटावेटर आहेत, छोटे ट्रॅक्टर आहेत, तसेच दूध काढणी यंत्र आहेत, पेरणी यंत्र आहेत, असं बरंच काय मिळतं आहे. तर त्याबद्दलची सर्व माहिती घेऊयात कंपनीच्या त्यांच्या मॉलच्या प्रतिनिधीकडून. कोणकोणत्या वस्तू मिळतात, एखादा शेतकरी यांच्याकडे आला तर त्याला जे काही शेतामध्ये आवश्यक असणाऱ्या वस्तू आहेत, म्हणजे खुरपापासून ते सर्व वस्तू यांच्याकडे मिळतात. तर त्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्या सर्व आपण यांच्याकडून माहिती घेऊया.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सागर ॲग्रो सेल्समध्ये कुठल्या कुठल्या वस्तू मिळतात आणि सागर ॲग्रो सेल्स गेली 25 वर्ष जे निरंतर काम करत आहे शेतकऱ्यांच्या सेवेचं, ते कशा प्रकारे आहे मी तुम्हाला दाखवतो. तर सर्वात प्रथम आपण कुठल्या वस्तू मिळतात याची जराशी माहिती घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल की हे रेनफोर्स कंपनीचं मळणी मशीन आहे आणि आता चालू पण सीझन हा मळणी मशीनचाच आहे. हे रेनफोर्स कंपनीचं 910 मॉडेल आहे. हे तुम्हाला 40 HP पासून पुढच्या ट्रॅक्टरला शेतकरी वापरू शकतात. यामध्ये ओला वाळा असे दोन्ही प्रकारचा माल निघतो. त्यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू, मका अशा प्रकारची पिकं करू शकता. रेनफोर्स ही एक नावाजलेली कंपनी आहे. जे रेनफोर्सचं 910 मॉडेल हे तुम्हाला बॅक टुकरी मॉडेल बघायला मिळतं. अशा प्रकारे बॅक टुकरी तुम्हाला बघायला मिळते. यामध्ये आपलं धान्य जाणार आणि ते मळणी होऊन पुढच्या बाजूने बाहेर पडतं. त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता, हे प्रकाश कंपनीचं मका स्पेशल मळणी यंत्र आहे.
या बाजूला तुम्ही बघू शकता, हे 18 HP मधले 2.5 फुटात चालणारे ट्रॅक्टर आहेत, जे की तुम्हाला ऊसाला माती लावण्यासाठी आणि लहान पिकातील आंतरमशागतीसाठी उपयुक्त पडतात. त्याचप्रमाणे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, सागर ॲग्रोमध्ये तुम्हाला विविध प्रकारचे अगदी 24 HP पासून ते 60 HP पर्यंत सर्व प्रकारचे नांगर म्हणजेच सिंगल पलटी, डबल पलटी नांगर, हायड्रोलिक नांगर बघायला मिळतात. अशाप्रमाणे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, मुरघास मशीन पण सागर ॲग्रो मॉल तुम्हाला उपलब्ध करून देतं. शेतकरी मित्रांनो, मुरघास मशीनमध्ये सागर ॲग्रो मॉल तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटी उपलब्ध करून देतं. अगदी 16,000पासून ते 2.5 लाखापर्यंत आपल्यापाशी सर्व प्रकारची चाप कटर आणि मुरघास मशीन उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, सागर ॲग्रो मॉल तुम्हाला रोटावेटर उपलब्ध करून देत आहे. रोटावेटरमध्ये आपल्याला आता नामांकित कंपनी असलेली लँडफोर्स कंपनीचा रोटावेटर आपण उपलब्ध करून देतो. रोटावेटर अगदी 3 फुटापासून ते आपल्या भागात चालणाऱ्या 7 फुटी रोटावेटरपर्यंत आपण रोटावेटर उपलब्ध करून देतो. लँडफोर्स ही एक नावाजलेली कंपनी आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आता नवीनच ट्रेंडिंगला असलेला सागर ॲग्रो मॉल तुम्हाला डिस्क रोटावेटर हॅरो ज्याला आपण म्हणू शकतो तोही उपलब्ध करून देत आहे. त्याचप्रमाणे सागर ॲग्रो मॉल तुम्हाला मल्चरही उपलब्ध करून देतो. मल्चर हे तुमचं पाचट कुट्टी करण्याचं काम करतो. मल्चर हा आपल्यापाशी लँडफोर्स या कंपनीचा आहे. सागर ॲग्रो मॉलमध्ये तुम्हाला विविध प्रकारची पेरणी यंत्र बघायला मिळतात. त्यापैकी हे धरती कंपनीचं पेरणी यंत्र आहे. धरती कंपनीच्या पेरणी यंत्रात पण अगदी 3 फणापासून ते 13 फणापर्यंत सर्व प्रकारची पेरणी यंत्र आपल्यापाशी उपलब्ध आहेत. हो, उघडा आहे. सागर ॲग्रो मॉलमध्ये तुम्हाला अजून एक पेरणी यंत्राचा ब्रँड बघायला मिळतो, तो म्हणजे रोहित. रोहित पेरणी यंत्र पण महाराष्ट्रात खूप नावाजलेली कंपनी आहे. ती पण तुम्हाला सागर ॲग्रो मॉलमध्ये बघायला मिळते. त्यामध्ये पण तुम्हाला 3 फणापासून अगदी 9 फणापर्यंत सर्व प्रकारची पेरणी यंत्र बघायला मिळतात. मित्रांनो, हा जो तुम्ही रोटावेटर पाहत आहात तो 2.5 फुटी रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर आहे. हा पण तुम्हाला सागर ॲग्रो मॉल उपलब्ध करून देतं. रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटरमध्ये अगदी 2.5 फुटापासून ते 4 फुटापर्यंत सर्व साईज आपल्यापाशी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे सागर ॲग्रो मॉल तुम्हाला काळाची गरज असलेली इलेक्ट्रिक बाईकसुद्धा उपलब्ध करून देत आहे आणि इलेक्ट्रिक बाईकची क्वांटिटीही तुम्हाला बल्कमध्ये बघायला मिळणार आहे.
तुम्ही हे बघू शकता की सागर ॲग्रो मॉल आता तुम्हाला मिल्किंग मशीनही उपलब्ध करून देत आहे. मिल्किंग मशीनमध्ये तुम्हाला सर्व कंपनीच्या नामांकित मिल्किंग मशीन तुम्हाला आपल्यापाशी बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, सागर ॲग्रो मॉल तुम्हाला सर्व प्रकारचे पॉवर टेलर, पॉवर विडर उपलब्ध करून देत आहे. त्यापैकी आपल्यापाशी कंपनी आहेत रिको इटली, किर्लोस्कर, सराची याप्रमाणे तुम्हाला बऱ्याचशा कंपन्या अजून पॉवर टेलरमध्ये बघायला मिळतात. मित्रांनो, जसं तुम्ही बघितलं की आपल्यापाशी मळणी मशीनही उपलब्ध आहेत, त्याचप्रमाणे आपल्यापाशी काढणी यंत्र म्हणजेच रिपरही उपलब्ध करून दिलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी आपण रिको इटली कंपनीचे रिपर उपलब्ध करून देत आहोत. हां हां तसंच तुम्ही पाठीमागच्या बाजूला बघू शकता, अगदी स्प्रे पंप, दुधाचे can, STP वगैरे आपण सर्व गोष्टी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, ज्या काही वस्तू आपण आपल्या दुकानातून सेल करतो त्या विविध कंपन्यांच्या जरी असल्या तरी त्याच्या आपण सर्व्हिसचा कधीच प्रॉब्लेम येऊ देत नाही. आपल्या इथे सर्व प्रकारच्या आपण ज्या वस्तू विकतो त्यांचे स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता, हे स्पेअर पार्टचं आपलं एक गोडाऊन आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला आपलं स्पेअर पार्टचं दुसरं गोडाऊन आहे आणि स्पेअर पार्टचं अजून एक म्हणजे तिसरं गोडाऊन आहे. अशा प्रकारे आपण स्पेअर पार्टमध्ये कुठलीही कमी ठेवत नाही आणि ऑन the spot शेतकऱ्याला स्पेअर पार्ट उपलब्ध करून देतो. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता, मी जसं तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की अगदी 16,000पासून आपल्यापाशी चाप कटर चालू आहेत. हा असा लहान मॉडेल 16,000ला बसतो तुम्हाला आणि त्यात अजून इतर व्हरायटीसुद्धा भरपूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर एकाच ठिकाणी सर्व अवजारांची माहिती आणि सर्व अवजारे बघायची असतील तर तुम्ही सागर ॲग्रो मॉल किंवा आमच्या इतर शाखांना अवश्य भेट द्या. सोलापूर जिल्ह्यात आमच्या करमाळा, शेलगाव, टेंभुर्णी, पंढरपूर आणि सांगोला अशा विविध ठिकाणी शाखा उपलब्ध आहेत. तुमच्या जवळच्या शाखेला आजच भेट द्या आणि लवकरात लवकर सर्व अवजारांची माहिती घ्या आणि अवजारे बुक करा. धन्यवाद.